तर म्हणजे ही जाळी आहे ना करवंदाची आहे. तर इकडे बघतो ना आता खूप सारे फुलं लागले तिकडं.
तुझा देठ आहे ना थोडासा असा घासायचा, फक्त असं प्रेस केलं ना की
या वर्षीचा पहिला काजू. वाह मंडळी या काजू खायला. नमस्कार मंडळी, तर मंडळी मी सौरव, मी पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या लाडक्या कच्छ YouTube चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे kokanisaurav. तर म्हणजे टायटल समजायला तुम्हाला आता कळायचं असेल की आपण आता कुठे जातोय. तर मंडळी आपण आज चाललोय ना काजूमध्ये, आणि आता आहे ना तुम्हाला माहिती आहे आता कोकणामध्ये काजूचं सीझन चालू होईल. तर आपण आता जाऊया आणि बघूया आपल्या काजूंच्या म्हणजे परिस्थिती काय आहे सध्या, मोहर वगैरे किती लागला आहे. मी अजूनपर्यंत आता गेलो नव्हतो ह्या वर्षामध्ये, तर बघूया चला आता. तर मंडळी बघूया आता आपल्या काजूवरती मोहर किती आला आहे तो. तर चला व्हिडिओला स्टार्ट करू. पण त्या आपल्या चॅनल नवीन असेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूची बेल आयकॉन दाबायला नक्की विसरू नका. तर आपला आज मस्त काजू आपला फेरफटका असणार आहे. तर चला. तर म्हणजे बघा इथे एक खड्डा आहे, म्हणजे इथे ना एक खैर होता तो काढलेला इथला. तर हे बघा, आणि हा आपला काजूतला संपूर्ण असा परिसर. आणि आता सूर्य आहे ना अस्ताला चालला आहे. तर हे बघा आम्ही इथे एक हा आकेश आहे ना तो तोडलेला आहे. तर हळूहळू ही जाळी आहे ना संपूर्ण ही काढून टाकायची आहे. तर इकडे आपला तो काजू आहे आणि त्याच्यावरती मस्त एक काजू आले होते. तर इथं हा असा आपला काजू, आणि इकडे आपण आंब्याचे दोन कलम लावले, पण ते एक वाटत त्यातला मेला. तर आपण आता जाऊया. तर आता इकडे बघता नाही बघा आपल्या काजूमध्ये तर हे बघा भरपूर आहेत आपले काजू तसे या साईडला, इकडे इकडे असे भरपूर काजूच काजू सगळे. तर बघूया कोणत्या ह्याच्यावर काय आलं आहे का. तर सध्या तरी हे बघा मोहरच आहे. हे बघा एकदम मस्त आहे की मोहरच आता सध्या आहे. बघूया अजून आतमध्ये जाऊन कुठे आपला काजू दिसतोय का. हे बघा हा आहे ना कलम आहे, तर ह्याच्यावरती मोहर चांगला आला आहे. तर हे बघा ह्या साईडून आपण लास्ट टाइम इथे मस्त आहे ना बघा सुकाट्यांच्या इकडे पाऊसच पडलेला होता, सु सुकाट्या बिया भरपूर इकडे आल्या होत्या. हे बघा तर आता या साईडला मोहरच आहे अजून, अजून काही बिया धरलेल्या नाही आहेत. कुठे कुठे बारीक बारीक आपल्याला दिसत आहेत, म्हणजे आत्ता सध्या फुलातून बाहेर आलेले आहे बघा, कुठे कुठेच आहेत, जास्त नाहीत. तर म्हणजे तुम्ही आता बघितलं ना छोट्या छोट्या आता बिया आता यायला सुरुवात आत्ता तशी झालेली आहे. आणि इकडे बघता नाही बघा तर मस्त आहे ना. इकडे आम्ही गेल्या वर्षी तुम्हाला दाखवलं होतं बघा, आम्ही इकडे ना रानामध्ये पार्टी केली होती, तेव्हा मस्त इकडे ना चूल वगैरे केलेली. तर अशी छोटीशी आठवण एक. तर रानामध्ये पण कशी पहिली पोरं होती भरपूर गावाला, सो आता बरेच जण सगळी मुंबईला वगैरे गेले, त्याच्यामुळं आता पार्टी वगैरे तर नाही, पण गावाची एक आठवण अजून आहे तिथे. तर ते बघा ह्या साईडला सुद्धा बघताय ना इकडे फक्त मोहरच आता सध्या आहे, अजूनपर्यंत काय जास्त बी कुठे दिसत नाही. तिकडे फक्त आपल्याला दोन बी आपल्याला दिसल्या. तर आपण आता ह्या साईडला बघू आणखीन कुठे कुठे काय भेटतंय का. म्हणजे जर का बी आपल्याला दिसली ना तर ओल्या बी आहेत ना त्या फोडून आहे ना, म्हणजे घासायचं असतं दगडाला आणि त्या त्यावरती एक साईडने असं दाब दिलात ना की त्यातली मस्त गर बाहेर येतो. मस्तपैकी तुम्हाला दाखवलं असेल. बघूया आपल्याला जर एखादी बी भेटली ना तर तुम्हाला नक्की दाखवीन. तर हे बघा आता इकडे बघू आपल्याला अजून काय मिळतंय का. पण सध्या तरी आता मोहरच मोहर आहे सगळ्या काजूचा मोहर चांगला आलाय, म्हणजे एकदम जबरदस्त. एक पंधरा वीस दिवसानंतर बघायला आला ना तर आपल्याला मस्तपैकी काजू बघायला मिळतील. सध्याच्या स्थितीत तरी मोहरच दिसतोय आणि तिथे फक्त एक ठिकाणी आपल्याला काजू दिसले. तर आता बघूया ह्या साईडला तर नाही. हे बघा इकडे सुद्धा आहे ना मोहरच आहे अजून, अजून काही काजू आपल्याला दिसत नाहीत. बघूया काजू आपल्याला जर दिसले ना तुम्हाला दाखवतो. तर हे बघा इथे सुद्धा आहे ना एक बी. तर आता ही इथे एक आहे, म्हणजे आता हळूहळू कुठे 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 आता यायला लागलेत. हे बघा इथे सुद्धा आता एकदम फुलामध्ये आहे छोटीशी. तर बघा जवळ दाखवतो तुम्हाला. तर अशी इथे एक आहे आणि तिथे आपण मगाशी एक बघितली. तर या साईडला इकडे सुद्धा आता हे बघा इथे एक आहे, हे बघा. तर आता अशा तीन चार आणि इथे वरती सुद्धा आहे तिथे. आणि ह्या साईडला मोठ्या आहेत जरा, त्या मगाशी बघितलं ना तर ह्या जरा मोठ्या आहेत, म्हणजे ह्या पंधरा एक दिवसामध्ये तर नक्कीच तयार होतील. तर अशा आत्ता हळूहळू कुठे कुठे सुरुवात झालेली आहे. तर बघूया म्हटलं एक रानात एक फेरफटका मारू आणि नक्की आता परिस्थिती काय आपल्या काजूंची ना ते सुद्धा बघू. त्यासाठी मी आता आलो होतो. तर आता बघता ना इकडे पाठीमागे आपल्या इकडे आता भरपूर ह्या साईडला काजू आणि यावर्षी ना काजू लावूया, म्हणजे कसे ह्या साईडला हा जो मोकळा एरिया आहे ना म्हणजे ह्याला सुद्धा आपण झाडं लावून टाकू, म्हणजे कसं टेन्शन नाही. त्या साईडला मी आता लावली होती झाडं आणि आता हा एवढा एरिया नाही, जाळी जरा साफ केली ना की मस्तपैकी इकडे झाडं लावायला आपल्याला मिळतील. तर आजचा असाच मस्त एक छोटासा एक लॉक करू म्हटलं, बघूया जरा आपल्या काजूतला फेरफटका मारू म्हटलं जरा बघूया. तर चला एक तिकडे एक जंगलामध्ये सुद्धा एक काजू आहे, तो सुद्धा तुम्हाला दाखवतो. तर आहे ना तिकडे जर का आपल्याला काय एखादं मिळाले ना तर तिथं आपण बघू शकतो. तर म्हणजे आपण आता आहे ना त्या काजूकडे आपल्या तुम्हाला तुम्ही नेत होतो, तितक्यात माझी नजर आहे ना इकडे पडली आहे बघा.
ही जाळी कसली आहे तर करवंदाची. तर म्हणजे ही जाळी आहे ना करवंदाची आहे. तर इकडे बघतो ना आता खूप सारे फुलं लागले तिकडं. आणि करवंद कसे असतं आपल्याकडे तुम्हाला माहितीच आहे, तुम्ही गेल्या वर्षीसुद्धा व्हिडिओ बघितले असेल आपल्या. तर हे बघा आता मस्त एकदम आहे ना मोहरले, म्हणजेच मोहरले म्हणजेच त्यांच्यावरती फुलं आलेत. तर काजू तिकडे आलेलं ना तर मोहरले निघालं, त्याचं जबरदस्त फुलं आहे बघा आले तिकडे. आणि आता लवकरच त्याच्यावरती मला वाटतं येतील करवंद. करवंद आले की आपण त्यासुद्धा एक ब्लॉग नक्कीच बनवू. तरी बघा इकडे मस्त आता करवंदाची जाळी, तर आता जाता जाता मला लक्ष गेलं. चला आपल्या मेहनत त्या काजूवरती जाऊया तिकडे आणि मग जाऊ आपण. तर म्हणजे आहेत ना आपल्याला नाही तर काजूवरती बाजूच्या आहे ना आपल्याला या दोन बिया मिळाल्या त्या बघा, मस्त शोधल्या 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 आणि वरती मिळाल्या. तर हे बघा दुसऱ्या काजूवरती गेलो होतो आपण, मी तुम्हाला दाखवलं नाही कारण काय तिकडे काय तो काजू आहे ना पूर्ण निवडुंगामुळे खराब झाला आहे, त्याच्यामुळे निवडुंगानं काजूंची वाट लावून टाकतात निवडुंग काजू झाडाची. आता मस्त संध्याकाळ झाले आणि तुम्हाला मी या बिया आहेत ना तर तुम्हाला आता मी दाखवतो कशा आपण आपल्या कोकणी पद्धतीने कशा फोडायच्या, म्हणजे त्या काढायच्या कशा त्यांच्यातलं गर. तर चला दाखवतो. पण त्यापूर्वी आहे ना आता आपण संध्याकाळचा आपली हा फेरफटका होता, तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे. तर चला एक तुम्हाला दाखवतो मी बी आता काढून. चला आता आपण आहे ना आता एक बियातली घेऊया आणि मी तुम्हाला दाखवतो आता कशी फोडतात ती. तर पहिल्यांदा आहे ना त्याचा आपण हा असा देठ काढून घेऊ. तर आता बी अशी झाली ना एकदम, तर आता तुम्हाला दाखवतो. आता अशी बी घेतलेली आपण आणि ते आता कोणत्याही अशा टणक जागेवरती, म्हणजे इथे जर तुम्ही अशी घासलीत ना अशी, हे बघा अशी थोडीशी तिला तिचा देठ आहे ना थोडासा असा घासायचा. तर बघा आणि नंतरला फक्त एक हलक्या असा पाय देऊन आहे ना असं फक्त असं प्रेस केलं ना की बघा बी बाहेर आली डायरेक्ट, एक नंबर एकदम. तर हे बघा ही स्टाईल तुम्हाला ना कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. फक्त एवढंच जपून हा जो चीक आहे ना तो लागू शकतो, त्याच्यामुळे आपण जपून फक्त. तर बघा बी काढलेली आहे बाहेर आणि ती पण अख्खी हा, कुठेच तुटली नाही, काहीच नाही, एक नंबर. बघताय ना खूप फिरलो आणि आपले फायनल दोन बिया भेटल्या. आणि हे बघा एकदम जबरदस्त बी कशी एकदम अख्खी आले बघा, म्हणजे अशी फॅक्टरीमध्ये भेटणार नाही अशी बी अख्खी काढली मी. तर ही एक आपली कला आहे, तुम्हाला कशी वाटली ना नक्की मला कमेंट्समध्ये सांगायचं आहे. तर आता बी खाऊया, पण त्या खाण्यापूर्वी आहे ना तिला पर्यंत पुसून घेऊया. पुसणं खूप गरजेचं आहे कारण नाहीतर मग तिचा चीक आहे ना तो लागू शकतो आपल्या जिभेला आणि मग जी त्यामध्ये तो एक थोडक्यात ॲसिडच आहे, आपल्या त्वचेवरती परिणाम होऊ शकतो. तर चला आपण आता एक खाऊया. फायनली बी आपल्याला भेटलेली आहे, ती पुसली बी झाडाच्या पानांनाच, म्हणजे आपल्या काजूची पानं आहेत ना त्यांनाच पुसली. तर आपली एकदम कोकणी पद्धत. तर आता मी काही फडका वगैरे आणला होता कारण मला वाटलं होतं भेटेल आपल्याला बी. तर हे बघा या ह्या वर्षीचा पहिला काजू.
वाह, आजची व्हिडिओचं सार्थक झाला आणि एक नंबर लागतोय. ह्या वर्षीचा पहिलाच काजू, तो पण कच्चा, जबरदस्त. म्हणजे या काजू खायला. चला आता हे बघा, फक्त जपून एवढंच आहे ह्याच्यामध्ये की आपल्याला तो चीक लागता कामा नये चेहऱ्याला, म्हणजे कुठे गालाला किंवा ओठाला वगैरे. बाकी आपण काय असं हाताला लागलेला पुसू शकतोय, काहीच प्रॉब्लेम नाही. तर चला आता व्हिडिओ आहे ना थांबवण्याची वेळ वेळ आली, तर आता मी जातोय घरी. म्हणजे तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली ना नक्की कमेंट्समध्ये सांगायचं आहे. म्हणजे व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला भेटू आणखी अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.